नमस्कार. आज कार्तिक शुक्ल षष्ठी शके एकोणीसशे सदोतीस लाला लजपतराय पुण्यतिथी. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. सूरज परमार यांच्या प्रकल्पांना जोता आणि भोगवटा प्रमाणपत्र आपल्या नंतरच्या आयुक्तांनीच दिल्याचा नंदकुमार जंत्रे यांचा दावा. अंत्यविधीसाठी मोफत लाकडं देण्याची समता मानव सेवा संस्थेची मागणी. आणि शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा एक दिवस तर काही भागाचा पाणीपुरवठा दर आठवड्याला दोन दिवस बंद राहणार. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
बांधकाम व्यावसायिक सूरज परमार यांच्या गृह प्रकल्पात आपल्या भावाची भागीदारी असली तरी सर्व काही नियमानुसार झाल्याचा दावा ठाणे महापालिकेचे माजी आयुक्त नंदकुमार जंत्रे यांनी केला आहे. परमार आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी जंत्रे यांची चौकशी केली, त्यावेळी त्यांनी हा दावा केला. सात ऑक्टोबरला सूरज परमार यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली होती. आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये ठाणे महापालिकेतील नगरसेवक नजीब मुल्ला, हनुमंत जगदाळे, सुधाकर चव्हाण आणि विक्रांत चव्हाण या चौघांची नावं लिहिल्यानं या प्रकरणी चौघांवर गुन्हे दाखल केले आहेत. मुल्ला यांनी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनात परमार यांच्या प्रकल्पात तत्कालीन पालिका आयुक्त नंदकुमार जंत्रे या बंधूंची भागीदारी असल्याचा आरोप करून जंत्रे यांचीही चौकशी करण्याची मागणी केली होती. त्यानुसार पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. परमार आत्महत्येप्रकरणी भागीदारीचा कुठलाही संबंध नसून परमार यांच्या प्रकल्पांना जोता आणि भोगवटा प्रमाणपत्र आपल्या नंतरच्या आयुक्तांनीच दिल्याचा धक्कादायक खुलासा जंत्रे यांनी केला आहे. त्यामुळे या प्रकरणात आता तत्कालीन आयुक्त आर ए राजीव आणि असीम गुप्ता यांच्याकडे संशयाची सुई सुई वळली आहे. काल झालेल्या चौकशीत जंत्रे यांनी परमार यांच्याबाबत उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेमध्ये या गृहप्रकल्पांची मान्यता वैध ठरवली असल्याचं सांगितलं. यात कुठल्याही प्रकारची अनियमितता झाली नसल्याचा दावा करून त्यांनी भावाच्या भागीदारीचा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नसल्याचं म्हटलं आहे.
परमार यांना जोता आणि भोगवटा प्रमाणपत्र आपल्या नंतरच्या आयुक्तांनी दिलं आहे. तेव्हा यात काही अनियमितता असेल तर डी सी रूल तेहतीस प्रमाणे ही मान्यता रद्द करण्याचे त्यांनाही अधिकार होते, परंतु तसं काही झालेलं नाही, असंही जंत्रे यांनी स्पष्ट करून दोघा माजी आयुक्तांना लक्ष्य केल्याची चर्चा रंगली आहे. ठाणेकरांवर आता आठवड्यातून दर तीन दिवस पाणी कपातीची कुऱ्हाड कोसळणार असून शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा एक दिवस तर काही भागाचा पाणीपुरवठा दोन दिवस बंद ठेवला जाणार आहे. भातसा धरण आणि उल्हास नदीच्या उपलब्ध पाणीसाठ्याच्या नियोजनाबाबत जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं तीस टक्के पाणी कपात केली आहे. ठाणे महापालिकेची स्वतःची पाणीपुरवठा योजना आणि स्टेम पाणीपुरवठा कंपनीकडून होणारा पाणीपुरवठा यापुढे दर बुधवारी तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून होणारा पाणीपुरवठा गुरुवार आणि शुक्रवारी बंद ठेवण्यात येणार आहे. तेव्हा या बंदनुसार ठाणे पालिकेकडून होणारा पाणीपुरवठा बुधवार अठरा नोव्हेंबर सकाळी नऊ ते गुरुवार एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ या कालावधीत बंद ठेवला जाणार आहे. या बंदमुळे Ghodbunder road, Pachpakhadi, Ritu park, Saket, Mahagiri, Lokmanya Nagar, Naupada, Uthalsar, Wagle estate, Patlipada, Azadnagar, Dongripada, Waghbil, Ovala, Samtanagar, Srinagar, Indiranagar, Gandhinagar, Retibandar, Mumbra, Koliwada, Shaileshnagar, Bombay colony, Sanjaynagar आणि कळव्याच्या काही भागाचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून होणारा पाणीपुरवठा दर गुरुवारी आणि शुक्रवारी बंद ठेवण्यात येणार असल्यानं बुधवार अठरा नोव्हेंबर मध्यरात्री बारा ते शुक्रवार वीस नोव्हेंबर मध्यरात्री बारा वाजेपर्यंत कळवा, मुंब्रा, दिवा, बाळकुम, कोलशेत इथला पाणीपुरवठा बंद ठेवला जाणार आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या या बंदमधून रेतीबंदर, मुंब्रा, कोळीवाडा, शैलेशनगर, संजयनगर, बॉम्बे कॉलनी हा भाग वगळण्यात आला आहे. दरम्यान या बंदमुळे पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असून नागरिकांनी पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पाणीपुरवठा विभागानं केलं आहे. सूरज परमार आत्महत्या प्रकरणात ठाणे महापालिकेच्या चार नगरसेवकांची नावं आल्यानंतर काही हुशार बांधकाम व्यावसायिकही आता मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी करू लागल्यानं नगरसेवक मंडळी धास्तावली आहेत. अनेक बोगस दस्तऐवजाद्वारे जमिनी बळकावून पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून उंच उंच इमले बांधणाऱ्या या बांधकाम व्यावसायिकांनीही स्थायी समिती अथवा सर्वसाधारण सभेत याबाबतचे प्रश्न विचारणाऱ्या नगरसेवकांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. तर बांधकाम व्यावसायिकांची तळी उचलून बेधडक परवानग्या देणारे अधिकारी मात्र मोकाट असल्याचा आरोप आता विरोधी पक्षातील काही नगरसेवक करू लागले आहेत.
परमार प्रकरणानंतर ठाण्यात एक प्रकारे राजकीय सूड उगवण्याचा सपाटा काही राजकीय मंडळींकडून सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली असताना आता यात बांधकाम व्यावसायिकही आपले जुने पुराणे हिशोब चुकते करण्यासाठी पुढे सरसावले आहेत. परमार कुटुंबियांनी सूरज परमार यांच्या आत्महत्येची सखोल चौकशी करण्यासाठी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना साकडं घातलं होतं. याचीच री ओढत काही लबाड बांधकाम व्यावसायिकांनीही मुख्यमंत्र्यांकडे पत्रप्रपंच करून विरोधी नगरसेवकांच्या बदनामीचा सपाटा लावला आहे. नुकतेच एका प्रथितयश बांधकाम व्यावसायिकानं उभारलेल्या तेवीस मजली टॉवरला भोगवटा प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कोर्ट कचेरी करूनही यश मिळत नसल्यानं नगरसेवकांवर खापर फोडण्यास सुरुवात केली आहे. याबाबत बोलताना काही नगरसेवकांनी नावं न सांगण्याच्या अटीवर लोकप्रतिनिधींचं कर्तव्य बजावल्याचा हा नसता मनस्ताप झाल्याची कबुली देत यामुळे आम्हालाही आत्महत्या करावी लागेल असा त्रागा व्यक्त केला.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
अंत्यविधीसाठी मोफत लाकडं मिळावी या मागणीकरता समता मानव सेवा संस्थेतर्फे प्रतिकात्मक तिरडी आंदोलन करण्यात आलं. उल्हासनगर, नवी मुंबई, मुंबई महापालिका अंत्यविधीसाठी मोफत लाकडं देत असताना ठाणे महापालिका ही सुविधा का देऊ शकत नाही असा समता मानव सेवा संस्थेचा प्रश्न आहे. याबाबत पालिका नगरसेवकांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांकडे दाद मागूनही उपयोग होत नसल्यानं हे तिरडी आंदोलन करण्यात आलं.
ठाणेकर सर्व प्रकारचे कर भरत असताना त्यांच्यावर अन्याय का, असा समता मानव सेवा संस्थेचा प्रश्न आहे. अनेकदा मृत्यूसमयी संबंधित व्यक्तीच्या कुटुंबियांवर आर्थिक संकट कोसळतं. अशा वेळेला उसनवार अथवा वर्गणी काढून अंत्यविधी करावा लागतो. ही बाब फार दयनीय असून अंत्यविधीसाठी मोफत लाकडं मिळावी अशी समता मानव सेवा संस्थेची मागणी आहे. तिरडी आंदोलनाच्या वेळी आंदोलनकर्त्यांच्या हातात अशा आशयाचे फलकही होते. प्रचलित मालमत्ता कर कार्यपद्धतीमध्ये महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी सुधारणा केल्या आहेत. नागरिकांना अधिकाधिक सोयीसुविधा प्राप्त व्हाव्यात, कामाचा निपटारा पारदर्शी पद्धतीनं आणि जलद गतीनं व्हावा यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यापूर्वी कर विभागाची संचिका ही लिपिकापासून उपायुक्त कर संकलन आणि त्यानंतर अतिरिक्त आयुक्तांपर्यंत पोहोचून अंतिम निर्णय होईपर्यंत पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी लागायचा. आता यामध्ये सुधारणा करून सदरची संचिका केवळ तीन स्तरावरच हाताळणी होणार असल्यानं अंतिम निर्णय होण्यासाठी आता कमी कालावधी लागणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीनं कर भरणाऱ्या नागरिकांना पैसे जमा केल्यानंतर काही वेळेस पैसे भरल्याची पावती मिळत नसे. करदात्यास कराचा परतावा भरून परत दुसऱ्यांदा कराची रक्कम आणि ऑनलाईन बँकिंग अधिभार भरावा लागत असे. यापुढे एकदा ऑनलाईन पद्धतीनं पैसे भरूनही पावती न मिळाल्यास आर्थिक व्यवहार झालेल्या दिवसापासून चार दिवसात बँकेमधून पडताळणी करून संबंधित नागरिकांस ईमेलद्वारे पावती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं कर भरणाऱ्या नागरिकांचे ईमेल I D, mobile क्रमांक, ओ टी पी पद्धतीनं खात्री करून नोंद करण्यासाठी संगणक प्रणालीमध्येही सुधारणा करण्यात आल्या आहेत. जुन्या मिळकती, धोकादायक इमारती, रस्ता रुंदीकरणात तसंच पुनर्वसनात गेलेल्या मिळकतींबाबत मालमत्ता कर रद्द करण्याचे अधिकार परिमंडळ उपायुक्तांना देण्यात आले आहेत. मालमत्ता कराची नवीन आकारणी, मिळकतीचं हस्तांतरण, मिळकतीच्या वापरात बदल याकरता महसूल विभागाकडील फेरफार रजिस्टरच्या धर्तीवर स्वतंत्र मालमत्ता आकारणी फेरबदल रजिस्टर ब्लॉक निहाय ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून या संदर्भात काही तक्रार आल्यास एकत्रित माहिती मिळून तक्रारीचं निराकरण करता येणार आहे. महावितरणनं राज्यातील सुमारे तेरा लाखांहून अधिक घरांमध्ये यंदाच्या दिवाळीत एलईडीचा प्रकाश पोहोचून मोठी बचत साधली आहे. महावितरणने गेल्या चार महिन्यांपासून अवघ्या शंभर रुपयात केलेल्या बल्ब वाटपाला नागरिकांनीही पसंती दर्शवली. एका बल्बमधून केवळ सात वॅट वीज खर्च होत असल्यानं वीज बचतीलाही हातभार लागला आहे. साधारण बल्ब वा ट्यूबपेक्षा एलईडी बल्बच्या वापरातून दररोज हजारो युनिट वीज बचत होऊ शकते. मात्र सध्या बाजारात एलईडी बल्बच्या किमती दीडशे ते तीनशे अशा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्यानं नागरिक साधे बल्ब आणि ट्यूबचा वापर करत होते.
या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयानं सुरू केलेल्या एनर्जी इफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेड च्या माध्यमातून महावितरणनं राज्यातील काही शहरांमध्ये स्वस्त एलईडी वाटपाचा उपक्रम राबवला. राजकीय पक्षा पक्षांबरोबरच स्वयंसेवी संस्थांना साथीला घेत ठिकठिकाणी शिबिरं भरून बल्ब वाटप केलं गेलं. प्रत्येक कुटुंबामागे प्रत्येकी शंभर रुपये दरानं चार बल्ब वाटप केले गेले. काही कुटुंबांना चारशे रुपये खर्च परवडणारा नव्हता. त्यांना प्रत्येक बल्बमागे बिलामध्ये दरमहा दहा रुपये आकारण्यात येणार आहेत. गेल्या चार महिन्यांपासून या बल्बचे राज्याच्या विविध भागात वाटप सुरू आहे. त्याला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद लाभला. महावितरणकडून भांडूप, मुलुंड, ठाणे, नवी मुंबई, भिवंडी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि नागपूर परिसरात योजना राबवली गेली. त्यानुसार आतापर्यंत तब्बल तीन लाख सतरा हजार सहाशे ऐंशी कुटुंबांच्या घरात एलईडी लाईट पोहोचले आहेत. त्यात रत्नागिरी जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे ब्याऐंशी हजाराहून अधिक कुटुंबांनी या योजनेचा फायदा घेतला. त्या खालोखाल सिंधुदुर्गात सत्याहत्तर हजार, ठाण्यात चौसष्ट हजार, नागपुरात एकोणचाळीस हजार, मुलुंड भांडूपमध्ये सदोतीस हजार, नवी मुंबईत पंधरा हजार आणि भिवंडीत दीड हजार कुटुंबांच्या घरात एलईडी पोहोचले. अशी सुमारे तेरा लाखांहून अधिक बल्बची विक्री झाल्यानं यंदा दिवाळीत एलईडीचा प्रकाश पडून महावितरणला विजेची बचत साधता आली आहे.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल. विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, कांजीवरम, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.